नमस्कार मित्रांनो, संविधान दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा मित्रांनो, आज संविधान नि दा संविधान दिनानिमित्त रतिलाल शाह वर्धमान शाळा मालेगाव येथील विद्यार्थिनींनी संविधान हा भारताचा आधार या विषयावर प्रेरणादायी आणि समाजजागृती करणारी अतिशय सुंदर नाटिका सादर केलेली आहे. आणि रॅली निघाल्यानंतर ठिकठिकाणी चौकात ही नाटिका सादर कर केलेली आहे. त्यानिमित्ताने घेतलेला हा व्हिडिओ. या नाटिकेतून तुम्हाला नक्कीच विचार करायला लावेल, आपल्या अधिकारांबरोबर कर्तव्याची जाणीव करून देईल. ही नाटिका विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेली असून हा संदेश तुम्हाला नक्कीच आवडेल, म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर नक्की शेअर करा, लाईक करा.
सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त पथनाट्य सादर करीत आहोत.
संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर ही आहे या देशाची मूलभूत संहिता.
संविधान भारताचा
दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या अथक परिश्रमानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील समितीने हे तयार काय आहे? माझ्यासाठी तर फक्त गरिबी आहे. विदेशाची फी भरणेही कठीण आहे. संविधानात माझ्यासाठी काय आहे? थांबा, इथेच तर आहे संविधानाची शक्ती. चला, मी तुम्हाला दाखवते संविधानाचे काही खास आधार.
संविधान काय माहित आहे का?
कलम चौदा नुसार कायद्यापुढे सर्व समान आहे आणि कलम एकवीस अ नुसार सहा ते चौदा वर्ष वयोगटातील प्रत्येक बालकाला शिक्षण मिळण्याचा मूलभूत हक्क आहे. खरोखर? म्हणजे मला माझे शिक्षण पूर्ण करता येईल. शिक्षण म्हणजे मला माझे शिक्षण पूर्ण
बाळा, इतक्या रात्रीची कुठे गेली होतीस? मुलींनी घरी लवकर यायचं.
पण आई, मी कामानिमित्त बाहेर गेले होते.
ते काय नाही, पुरुषांनीच बाहेरची कामे करायची, हाच आपला समाज आहे.
नाही नाही, हा आपला समाज नाही, हा भेदभाव आहे. मलाही माझ्या आवडीचं काम करण्याचा आणि सुरक्षितपणे बाहेर पडण्याचा हक्क आहे. कलम पंधरा काय सांगते? धर्म, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर कोणताही भेदभाव केला जाणार नाही. बरोबर, यालाच म्हणतात सर्व अधिकार दिला आहे. अरे देवा, रस्त्यावर किती कचरा! लोकांचेच प्लास्टिक टाकून चालले आहेत. आपण फक्त हक्कांबद्दलच बोलतो, पण आपली काही कर्तव्य आहेत की नाही?
अगदी बरोबर. मूलभूत हक्क जसे महत्वाचे आहेत तसे मूलभूत कर्तव्यही पाहणे आवश्यक आहे. हे आहे संविधानातील भाग चार अ.
संविधान म्हणते, केवळ हक्काचे ओझे घेऊन जगू नका, तर कर्तव्याची जबाबदारीही घ्या.
ऐका, आपले कर्तव्य काय आहे? राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करणे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे आणि त्यात सर आणि त्यात संरक्षण संरक्षण करणे, सर्व भारतीयांमध्ये बंधुत्वाची भावना वाढ निर्माण करणे.
म्हणजे मला शिकण्याचा हक्क आहे. चांगले शिक्षण घेऊन देशासाठी काही, देशाच्या विकासासाठी काही काम करणे हे माझे कर्तव्य आहे. मला समानतेचा हक्क आहे, पण समाजातील वाईट रीतीविरुद्ध आवाज उठवणे हेही माझे कर्तव्य.
संविधान हे केवळ कोरडे नियमच नाही, तर ते आहे न्याय, समता, बंधुता आणि धर्मनिरपेक्ष.
या मूल्यांवर आधारित आपले भविष्य.
डॉक्टर आंबेडकरांनी म्हटलं होतं, संविधान कितीही चांगलं राहिलं तर अंमलात आणणारे लोक जर वाईट असतील तर ते वाईट ठरतं.
म्हणून आपल्याला संविधानाची मूल्य आज आपल्या कृतीत उतरवायची आहेत.
आणि आपल्या सुंदर पर्यावरणाचे रक्षण करायचे आहे. शिक्षण घेऊन ज्ञानी व सशक्त नागरिक बनायचे आहे. आणि भेदभाव न करता एकत्रितपणे प्रगती करायची आहे.
संविधान आहे भारताचा आधार, हाच आपला हक्क, हाच आपला निर्धार.
आहे भारताचा आधार, हाच आमचा हक्क, हाच आमचा निर्धार.
Thank you सर्व विद्यार्थिनींना, खूपच छान नाटक केलं.